सहकार्यान ह्यो जो उद्योग हा मालवणी अरोमा म्हणून. मालवणी अरोमा म्हणजे मालवणी फ्लेवर. तर मालवणचं सगळ्यात मोठं फ्लेवर असता ह्यो लोकांच्या जिभेवर आजही रेंगाळता आणि ही चव जी हा ती मसाल्यात असता. आणि कोकणात मसाल्याची पिका जी असतात ती मोठ्या प्रमाणात होतात आणि स्थानिक लोकांकडून भेटणारी उत्पादनं वगैरे असतात ती घेऊन ह्यो व्यवसाय चालवला जाता. तर मसालो आपण हेच घेताव. तर बघूया मसालो खयचो खयचो तो. तर चांदोशीत हायवेकच लागान असणारा ह्या दुकान. आणि तुम्ही इलात की पहिला आधी ही स्वामींची मूर्ती बघून मन प्रसन्न होता. आणि हे असणारे वेगवेगळे मसाले या ठिकाणी तुमका वेगवेगळी मालवणी जी उत्पादनं आहेत ती मिळू शकतात. तुम्ही माझ्यासमोर बघू शकतास, वडेपीठ असतात, त्याप्रमाणे कुळीत पीठ, गरम मसालो, पुन्हा इतर सगळे मसाले या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे बनवून देखील भेटतात आणि विक्री देखील केली जातात. कोकम आगळ, घाण्यावरचा तेल, सेंद्रिय गूळ अशी उत्पादनं देखील या ठिकाणी विकली जातात. आणि तुम्ही भारतात खयही असात तर त्या ठिकाणावरनं तुम्ही ऑनलाईन मागवू शकतास, अशी सोय या ठिकाणी केलेली आहे. पोस्टाद्वारे तुमचा पार्सल रेग्युलर वेळ, जेवढं वेळ साधारण पोस्टाच्या पार्सलला लागतात त्या वेळेत येऊन तुमच्यापर्यंत पोचता. तुमची उत्पादनात सुगंधी मोदक पीठा, मालवणी भाजणी वडापीठा, इकडे शाही गरम मसालो हा. या ठिकाणी वायगावची स्पेशल हळद भेटता, गुळा, वेगवेगळ्या प्रकारची खाद्यतेला आहेत, गावठी आगळ, काश्मीरी मिरची पावडर जी आपण कलरसाठी वापरतो, त्याचप्रमाणे स्पेशल इतर देखील कुळीत पीठ हा. या ठिकाणी सगळं या कुळीत पीठ वगैरे ठेवलेला, तेल हा लाकडी घाण्यावरचा. उन्हाळ्याच्या सीझनला वेगवेगळ्या प्रकारची लोणची देखील गावठी तयार करून या ठिकाणी ठेवली जातात. तुम्ही गरम मसालो किंवा मालवणी स्पेशल भाजको मसालो घेतलात तर दोन क्वालिटीचो भेटता, एक सुपर क्वालिटी आणि एक मीडियम क्वालिटी. आणि ही मिरची स्टोरेज केलेली आहे, अचानक पावसान सुरुवात केल्यामुळे जशी होती तशी भरून ठेवलेली आहे, सुकून कुरकुरीत केलेली आहे, जेवढी आपल्या वर्षभर पुरात एवढी. त्यानंतर इकडे कांडप मशीन वगैरे जी आहे ती सेपरेट एका साईडला खोलीत ठेवलेली आहे. या ठिकाणी सगळे मशीन्स आहेत, ही झाकून ठेवलेली आहे ती मशीन आपली मिनी फ्लोअर मशीन. या ठिकाणी तयार होणारा कुळीत पीठ असू दे किंवा मोदक पीठ, वडे पीठ, सगळा हयच बनवला जाता. ही मोठी अशी मशीन आहे देठ काढण्याची. त्याचप्रमाणे दोन डंके आहेत.
आणि ही एक मोठी मशीन ज्या ठिकाणी मिरची वगैरे भाजली जाता, ॲटोमॅटिक मशीन हा. पाऊस पडल्यामुळे सगळा बंद करून सेटअप ठेवलेलो हा, कारण लाईट येत जात असता आणि अशा वेळेस जर मसालो कुटूक टाकलो आणि लाईट गेली तर तो नरम पडण्याची शक्यता असता. ऑनलाईन जी पार्सल असतात त्यांची पॅकिंग चालू आहे. या ठिकाणी तुमका बेडगी मिरची किंवा इतर सगळे प्रकारची मिरची तुमका हव्या त्या प्रकारात आणि हव्या त्या क्वांटिटीमध्ये दिली जाता. तुम्ही खरेदी करू शकतास. सगळ्या प्रकारचे गरम मसाले मिळतात. इकडे ही ऑर्डरची पॅकिंग चालू आहे. अशा प्रकारे पॅकिंग करून तुमची जी ऑर्डर असतात
सुवर्णा राणे.
ती अशा बॉक्समध्ये किंवा अशा पेटून तुमच्यापर्यंत पोचवली जाता.
सुवर्णा राणे अर्धा किलो.
मालवणी आरोमाचे पिशवी आहेत. तुम्ही जी ऑर्डर घेतास ता पॅकेट असा तुमच्या समोर येता. हे मालवणी स्पेशल मसालो हा आणि या मसाल्यात कोणकोणते इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत या मागे दिलेला.
त्याचं पाव पाव किलो.
अशा प्रकारे वजन, त्या मसाल्याची किंमत आणि पॅकिंग केलेली तारीख ही त्या दिवशीच लिहिली जाता आणि त्याच्यानंतर ह्यो मसाला तुमच्याकडे पाठवलो जाता.
चंडोले अर्धा किलो चिली.
ह्यो मसालो साधारण तुम्ही वर्षभर जसं साठवून ठेवतास तसं स्टॉक करून देखील ठेवू शकतात, परंतु तुमका एक एक किलोमध्ये किंवा अर्धा अर्धा किलोमध्ये जरी मागूचो असलो तरी ह्यो पाठवलो जाता इथून.
अर्धा किलो. चंडोले.
आणि खूप लोकांची तक्रार अशी असता की आपण मालवणी मसालो, मासळी मसालो जो कोकणात येऊन मच्छी खात आहोत तो फ्लेवर आपल्या इतर मसाल्यांतून मिळत नाही. याचा कारण असा की कोकणात जे इन्ग्रेडियंट्स वापरले जातात ते इन्ग्रेडियंट्स बाहेरच्या ठिकाणी भेटतीलच याची गॅरंटी नाही. आणि ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा असता तो म्हणजे त्रिफळा. आपण त्याका कोकणात तिरफळा म्हणता आणि हे तिरफळा वापरलेलो मसालो तुमका ऑर्डर जर करूचो असलो तर ह्यांचो ह्यो मच्छी मसालो हा ह्यो तुमका भेटता. त्याचप्रमाणे जो मालवणी भाजको मसालो हा त्याच्यात इतर कोणतोही गरम मसालो तुमका वापरूचो लागत नाही. योग्य प्रकारात आपण मालवणी जा वाटण करता त्याच्यात जेवढं गरम मसालो लागता तो ॲड केलेलो असल्यामुळे या ठिकाणचो जर तुम्ही मसालो घेतला तर तुमका सेपरेट गरम मसालो घेऊची गरज नाही. किंवा चिकन वगैरे बनवलात तर चिकन किंवा उसळ याच्यात या मसाल्याव्यतिरिक्त फ्लेवर येण्यासाठी वेगळं असं खयचो मसालो घेऊक नको. आज अचानक येऊन या ठिकाणी मी व्हिडिओ करू घेतलाय. मित्रांनो, एवढ्या मोठ्या प्रमाणात जेव्हा आपण प्रोडक्शन करत असता तेव्हा खूप ठिकाणी तुम्ही बघितलात तर रॉ मटेरियल जे असतात, मिरचीचे देठ, बिया ह्यो त्याच्यातच टाकले जातात. परंतु या ठिकाणी जर बघितलात तर इकडे हे मिरचीचे देठ काढलेले तुमका दिसतील. त्याचप्रमाणे एक्स्ट्रा असणारी जी बी असता ही देखील समोर तुमका अशी ठेवलेली दिसतात.
तर ही बी वगैरे अशी वेगळी केली जाता आणि आपण जसो घरगुती मसालो करता तसो घरगुती मसालो तुमच्यापर्यंत पोचता. आजपर्यंत आपण कधी असे व्हिडिओ केले नाही की कोणाक फोर्स केलो नाही की तुम्ही ह्याच उत्पादन घ्यावा किंवा ताच घ्यावा, परंतु आपण ज्या ठिकाणाचा वापरता आणि आपल्या कोकण ना चॅनलचा नावाचा Aathvanitla Kokan, तुमच्या आठवणीतला जो फ्लेवर आहे, तुमच्या लहानपणी तुम्ही मामाच्या गावी इला असाल किंवा गावी इला असाल आणि तो फ्लेवर तुमका आता जर राहत्या ठिकाणी हवं असत पण भेटत नसत, तर अशा ठिकाणी तुमका ह्यो फ्लेवर मिळाक होयो अशी आपली इच्छा आणि म्हणून आपण ही व्हिडिओ करता. तुमका जर यापैकी कोणती वस्तू हवी असली किंवा हे मसाले हवे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि त्यांच्याशी संपर्क साधून तुमका जी हवी ऑर्डर किंवा तुमचे काय प्रश्न असतील तर त्यांका स्वतः विचारून त्यांच्याशी खरेदी करा. एक कोकणातलो लघु उद्योजक खंयतरी जगाच्या कानाकोपऱ्यात पोचत आणि तुमच्या देखील पैशांचा सार्थक होईत, म्हणजे तुमका ज्या पैशात जी वस्तू हवी आहे तीच वस्तू भेटात. या ठिकाणी पावसाळ्यात मिरची सुकवण्यासाठी इकडे माझ्या मागे बघितलात तर सोलर पॅनल बसवलेला, याच्यामुळे पावसाळ्यात देखील थोडासा जरी ऊन असला तरी मिरची योग्य प्रकारात सुकवली जाता आणि ह्याचो मसालो करून तुमका पोचवलो जाता. त्यामुळे तुमका फ्रेश मसालो भेटता. दर 8 दिवसांनी 4 दिवसांनी ह्यांचा मसाले बनवण्याचा जो काम आहे तो चालूच असता. आणि तुमका जर मसालो हवो असाल तर लवकरात लवकर त्यांच्याशी संपर्क साधा. तुमची फसवणूक होणार नाही किंवा तुमची आर्थिक कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही, ह्याची जबाबदारी माझी. तर चला पटापट बुक करा. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.